हाय नमस्कार मंडळी, काय चाललंय सगळ्यांचं? आमचं काय चाललंय बघा, कांदा निवडायला. कांद्याला लय भाव आलाय म्हणून हे लावायचे ते भरून कांद.
ही खायला.
हा, इकायला. हा.
कांदा खराब झाला ते जरा ते निवडून ठेवून.
काय रेट आहे बरं कांद्याचा आता?
आता 80 रुपये 90 रुपये किलो आहे तसं इतकं ते.
होय,
कांदा 5-6 हजारावर गेला
गेलाय कांद्याला भाव आहे म्हणून हो का ही कांदा न्यायची ते इकायला. हो का, <laughs> कसं आहे बघा, ही चिंगडी सुद्धा बघायला मिळत नाही म्हणून म्हणलं बरं टरक सांगितली ना.
तुम्हालाच माहित आहे कांदा तुमचा इथं, आम्ही आलो कामाला तुमच्यात.
<laughs> तर मंडळी आपल्याला योगेश भाऊनी खायला कांदा आणले ते पाकच संपलं होतं बरं का सगळं. त्यांना दोन.
मला बी दिलेला होता आणि काय होतंय कांदा सरत नाहीत आमच्यात दिलेलं, मग ही खराब व्हायला लागलं म्हणून आणलं इकडं.
हो.
त्यांच्याकडे उपयोगी तर पडते ते जरा.
हा, मग काय लय कांद्याला काम असते रोजच डेली. कांद्याशिवाय कसली कुठली भाजीच नाही.
प्रत्येक भाजीला कांदा. आमच्यात काय होतंय पोह्याला जरी टाकायचं म्हणलं का उपीटाला, आईला आणि भाऊला चावत नाही.
हम्म, हम्म.
आणि मी तर कुठं उपीट ते खात नाही, मला पित होतं.
हा, रात्री कमेंट आलती तुम्हाला एक एक ताई म्हणत होत्या तुम्ही खाताय मटण मास आणि भावाला देताय शिरा.
काय
तर मंडळी काय होतंय माहित आहे का?
शिरा नाही, आमच्या आई शाकाहारी, आमच्या आईला अजिबात शिवत नाही भांड्याला.
मस्त. हा, तुम्हाला
आणि मी इथं केलं का तिकडं नेत असतं थोडं, पण नेलेलं परत काही दाखवत नाही. आता संध्याकाळी उशीर झाल्यावर कवा ते दाखवायचं.
असं होतंय ती.
आणि आमच्या भाऊला आता मी काय करतोय, कमीच देतोय खायला, पचत नाही त्यांना ते.
हा, नाही नाही दिलेलं चांगलं माहिती आहे का? कारण कसं असतं आपलं जी पचन संस्था आहे ती आरेलेली असते त्याचं.
तर ताई साहेब तसं काही नाही, आमच्या आई तर शुद्ध शाकाहारी आहे, असं कधीच हाड बाटलेलं नाही.
आई माळकरी आहे, पुन्हा भाऊला तर काय सोसत नाही.
हा
आता त्या दिवशी बघितलं तुम्ही म्हणला मटण द्या करून भाऊला केल.
नाही देतो थोडं तसं पाणी साणी असतं.
हा, आणि केलं पण त्या दिवशी मटण खाल्ल्यावरच बिघडले की बटी.
आमटी पिलं हो,
हो, आमटी केलं. <laughs> काय लय लय त्रास झाला काय पाक टेन्शन मध्ये झालं योगेश होता आहे का नाही?
थोडी राहिली म्हणून आमटी पिलं. लय टेन्शन म्हणजे काय, रडलो मी तर गुरुवार
हालचाल नसते त्याच्यामुळे पचन होत नाही.
हा, आणि ते कसं आहे, हालचाल नसल्यामुळं पचन होत नाही, त्याच्यामुळं नाही दिलेलंच बरं आहे.
अख्खा दिवस जेवलो नाही.
आणि जास्त करून माळकरी आई असल्यामुळं करत नाही ते तिकडं, म्हणून इकडं आलं म्हणजे खातो, पुन्हा इथनं जातं तिकडं.
न्यायचं द्यायचं हिथनं न्यायचं, पण ते आमची त्या चुलत ती भाऊजाई देते काही त्यांच्यात असतं सारखं केलं की.
हा, असं होतं या. कसं वाटलं कांदा मग मंडळी बघा बरं.
चांगलं आहे ते.
हे चौघ चौघ आम्ही निवडतोय कांदा.
तेच काय धावताय बारकं सारखं काय माहिती.
या का इकडे द्यायचं बरं का, कॅरेट मध्ये द्यायचं. योगेश भाऊच्या लागलं जीवाला लागायला, बारकच धावताय बारकच धावताय.
मग आता बारकच धावताय
इथं मी आणले तर बारकच कांदा धावताय.
फॅमिलीला वाटन मी राहू दे, ह्यात मी नाही का वाद्या टाकल्या
काढत ह्यातलं बारक मोठं भ्यायचं बघा इकडं. ठेवा का तिकडं बघा वाहू
मंडळी म्हणते बारकच आणलं तर काय काय निवडून.
हायत का मोठ
मोठं बीज.
निवडून नाही तर आणला, कांदाच मिळणार.
हाय तर हाय तर असं आणलं तर काय करायचं?
योगेश भावना गोळा करून ठेवलेलं त्यातलं आणलं ते आपल्याला. तिथे बी काय वापर व्हाय ना, उपीटाला भाऊ काय लागत नाही.
नाही ना, तिथं आमच्या त्या मध्ये गेलं का ना शर्ट राखी ही कोणी बी नेते त्याची बारीक असलं कांदा गोळा करून तसंच आणलं होतं मी बी हे.
हं.
मग काय करायचं तेव्हा वाया जाण्यापेक्षा.
कांदे ले लो कांदे, ले लो कांदा ले लो बाबू. हं? काय बी कांदा.
अगं एवढं खराब नाही,
किती दिवस जातील आता हे कांद?
हा, वरीस भर गेलं पाहिजे तर कांदा आता.
एवढं खराब निघलं तरी.
मग किती दिवस गेलं पाहिजे तर वरीस भर.
वरीच भर.
असं बघायचं आणि ठेवायचं, असं बघायचं आणि ठेवायचं.
आता तुम्ही सारखंच बेत कर चाल.
हा, ते असं कांदा सोलायचा बघायचा.
ठेवायचं.
तेल बी काय करायचं, गोड तेल वतल्यावर करायचं आणि ठेवायचं.
माझा दर्शन किती मला भारी भारी आयडिया देतो माहिती आहे का? मग आज दर्शनला आज बी एक आयडिया होती दर्शन कशी माहित आहे का?
हम्म.
आज काय झालं, सकाळी दूध आणायला गेलतो मी त्याला घेऊन. आलाय बघा शाळेत बसलाय तिकडं.
इथं ठेवा, हे तिकडे ठेवू नका,
झोपलाय.
हा.
इथं ठेवा की.
नाही, खटाच्या खाली ठेवतो की.
हम्म.
हा, दर्शन झोपलाय. आणि आज काय आयडिया दिली मला माहित आहे का? दर्शनला आला शाळेत ना, सकाळी दूध आणायला नेलता गावात, तर <clears throat> पिली काय येत नाही ती दिसली, बारकी पिली ती मद्राशी काय आलती.
हम्म. कसली कोंबड्याची?
कोंबड्याची पिली बघितली, ए पप्पा पिली घ्या पिली.
हं.
मला चाल घ्या क्या वो कमाएंगे.
<laughs> कमाएंगे.
<laughs> हा, म्हणलं कशाला?
हं.
बडे करेंगे, बेचेंगे, कमाएंगे. <laughs> छंदच लागला. म्हणलं आपल्यात मांजरं लय आहे ती बाळा डझनभर.
तुमच्यात मांजर लय आहे ती.
हा, आणि काय ठेवायची नाही ती, पण त्याला खेळायचं होतं, ती पिली खेळायची होती.
ती कांदा उडव आधी बाहेर तर ती.
तिथं आणून मांजरा नेलीच असते पिली.
मग काय
नाही गेलो शाळेत आला, पिली पिली करत आला, घरी आला रल्लाच.
एक ट्रान्सपोर्टचं पुण्याचं दादा आहेत आपल्या फॅमिलीतलं, आपलं सबस्क्राईब.
हा हा
ते म्हणले मनोज दादा लय हुशार आहेत अहो, मनोज दादाचा नंबर भेटेल का मला?
हा.
टेक मेसेज आलाय सकाळ धरून, आमच्यात टावरच खराब आहे, व्हिडिओ काढला नाही काय नाही, फोनच लागत नव्हता.
हो नाही, तुम फोन बी लागत नव्हता तुमचा.
मग ती म्हणले ट्रान्सपोर्टचं आहे तर तुमच्या मम्मी पप्पाला मी पैसे देतो, एक पप्पाला धोतर आणि साडी आणा.
हा हा. बर, काय नाही मंडळी, तुमचं जे प्रेम आहे तेच सगळं आहे. कसं आहे माहिती आहे का, काय देवाणघेवाण केल्यानं काय होतं, मस्त असं कोणी नसतं म्हणणार की मी दिलं तुला, पण तरी बी कसं असतं घेतल्यावर पुन्हा नावं ठेवते ती लोक.
मग काय तरी मी म्हणलं तुमचं ही साथ आहे ही चांगली आहे म्हणलं, काय नको.
हो, काय नको, असंच आयुष्यभर प्रेम करत राहावं बस.
ते म्हणलं माझी इच्छा आहे द्यायची, तुम्ही काय जरी म्हणलं तरी. त्यांचं ट्रान्सपोर्ट काय ट्रान्सपोर्टचं तसलं गाड्याचं आहे चालू. एवढ्यानं खराब झालं असतं कांदा.
हम्म.
म्हणजे हे सगळं हे खराब नाही तर पण वाद आहे ते.
चोपडी वा भरून टाकतो आपण.
गोळा करताना नांगरटीला कसं गोळा करतो तसं पण हे खत झाला असता त्या टायमाला.
हा मग.
खायला तर
ही कांदा म्हणजे हो काय मंडळी, काय होतं माहिती आहे का, तुम्ही म्हणसाल पण वाया जात नाही कांदा. भाव असू नसू वाया जात नाही. हाय असा जर रानात सोलला तर ह्याचा खात होतो तयार आणि ह्याचा खात म्हणजे
चला आपण मस्तपैकी चहा करू, दूध असेल ते.
ह्याच्या
होय अहो योगेश भाऊ.
तुम्हाला प्यायचं का?
पुढचं पीक एकदम जोमात येतं आणि आपल्याला
सोमवार आहे हो की? होय, सोमवार आहे, थोडा पे चहा.
बर चला पिऊया मस्तपैकी योगेश भाऊच्या हातात चहा पिऊ आणि पुढच्या कामाला निघून जाऊ.
तुम्ही पेत नाही की चहा?
हा अहो
प्यायचा काय?
सोमवार आहे वा.
वार आहे माझा आज, पिऊ द्यावा असं हाणून एखाद्याच्या तोंडावर.
आणि मेवना करणार आहे त्याच्यामुळे पेते छोट्या हाताचा.
हो छोट्या हाताचा. हा चालतंय.
आलं बाई आबाळ गरम व्हायला लागले.
पुन्हा कॅन्सल होते पण आभाळ आल्यावर अजून
नाही, आज नाही कॅन्सल होत. मग अशी करतो आमच्याकडे मग सडा झाला की चांगला.
इकडं नाही,
इकडं नाही हो काय झाला पाऊस.
पेंडर तुमचा फोन आलता का तेव्हाच पाऊस म्हणजे हे झाला.
सकाळी पहाटे 6 वाजता झालता का पाऊस चांगला. म्हणलं उघडतो का नाही का की 6 वाजता चांगला झाला पाऊस.
ठेव ठेव पाणी, चला. पूजा काय चाललंय का?
काढते मिरचीची देठ.
होय
मिरची अशा पिकल्या काय म्हणलं तांबड्या चटणीला तरी उपयोगी पडतेल्या, वाळवून तांबडी चटणी करायची.
होय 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 जमतंय.
लाल भडक मिरची आहे त्या,
आणि तिखट बी असा वास येतोय बघ चांगला त्याचा.
मग तिखट आहे त्या चांगल्या.
वनाला ठेवायला लागतील त्याला.
आता पाऊस पिऊशील सकाळी ठेवायच्या.
बरं बरं. तू चहा पेत नाही ना पण?
हा मी पिते, तुम्हीच पित नाही.
चहा पेत नाही ना तू? मला प्यायचा आहे अगं, आज उपास आहे माझा.
होय बया, उपास आहे उपास आहे माझा.
चहा झालेला आहे बरं का रेडी. आता चहा एवढा कुणाच्या पोटाला कुणी प्यावा एवढा? हा
आम्हाला एक एक फुलपत्र,
आणि आम्हाला त्यातली चहापत्ती द्या, चहापत्ती त्यातली.
तुम्हाला थोडा पेत नाही म्हणून थोडासा द्यायचा.
चला मंडळी, मला नाही म्हणते ती, मला चहापत्ती देते ती मला प्यायला.
चहा पिऊया. तुम्हाला काय करू, तुम्ही नाही पेतलंय मग ॲलर्जी व्हायची परत.
चालतंय.
पिलं केवढं आहे ती, मापून ठेवायची आम्ही, कमी होत नाही जास्त होत नाही, सगळ्याला एवढ्या एवढ्या येते
<laughs> मग आहे मग हाय इकडे बेस्टच झालं मग.
मस्त मध्ये.
चहा झालेला आहे आपला तयार.
तर देवतून
हा पेल्यामध्ये छानच.
तुम्हाला फुलपत्र भरून
मला नको गो विसावातला गोटभर पेत असतो, मला नसतो नात्या झालाय.
तुम्ही म्हणला किती पुरायचं एवढं,
उपास आहे म्हणून.
कोणाच्या होटात ना पोटात म्हणलं.
होय गिराव भरपूर झाला गिरावच्या.
दादा
मी चहा मोजून ठेवत असतो, अंदाज अपना अपना.
ए ये चहा प्यायचा का? केळं खाल्ले ते कशाला प्यायचं?
खरं. पूजा ये चहा प्यायला चल.
हा यश बसलाय चहा प्यायला.
होय येशू.
छान दूध दे.
येशू, तुला चहा प्यायचा आहे? काय घ्यायचं यातलं? हां, घे घे, चटकन घे. हा, चला चहा प्या पूजाजी.
या चहा
कसा चहा कसा झालाय बघवा, बघू दे एकदा टेस्ट. वाढलं ना तुम्हाला चहा? पोळला का?
चिरटी झालंय होय चहा असा कडना.
होय, बर, बघू का एकदा झुरका? हां.
काय? फुरका का झुरका?
फुरका.
फुरके पिओ.
हां, कसं लागतंय?
फसकाला.
चहावानी लागतंय ना? कसा आहे चहा?
चहा प्यायला.
चहा बेस्ट.
मी केला म्हणल्यावर मी चांगलंच म्हणणार.
<laughs>
तुम्ही सांगा कसला लागतोय ते.
चहा होय, एकदम मस्त झालेला आहे.
छान लागतो चहा.
प्यायला या.
चला तर मंडळी, मग भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये.
पाणी लागेल तिकडं.
तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा. धन्यवाद, बाय.